Beed Citizen live update.
Beed जिल्हा रुग्णालय आवारातील मुख्य अणुजीवशास्त्र जिल्हा सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळेत पाणी तपासणीसाठी चक्क दारूच्या रिकाम्या बाटल्यांत पाण्याचे नमुने घेण्याचा गंभीर प्रकार आढळून आलाय. काचेच्या बाटल्याची गरज असेल तर किमान प्रयोगशाळा प्रशासनाने त्या बाटल्याच्या झाकणावरील टँगो, बॉबी, संत्रा असे दारूचे लेबल तरी काढून वापरण्याची गरज आहे. त्यामुळे दारूच्या रिकाम्या बाटल्या योग्यरित्या निर्जंतुकीकरण करून वापरात येतात की नाही असा प्रश्न पडला असून एकंदरीतच पाणी तपासणीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून संबंधित प्रकरणात सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ डॉक्टर गणेश ढवळे, लिंबा गणेशकर, रामनाथ खोड, शेख युनुस, सुदाम तांदळे, शेख मुबीन, शिवसर्मा शेलार, शेख मुस्ताक यांनी जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत स्वच्छता व पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, सचिव स्वच्छता व पाणी पुरवठा विभाग मंत्रालय मुंबई, उपसंचालक आरोग्य सेवा राज्य सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळा पुणे यांना केली आहे. बीड जिल्हा रुग्णालयाच्या आवारात पाठीमागील बाजूस असलेल्या पाणी तपासणी प्रयोगशाळेत चक्क देशी दारूच्या रिकाम्या बाटल्या पाण्याचे नमुने ठेवल्याचं दिसून आले. सदरील बाटल्या योग्यरित्या स्वच्छ करून प्रयोगशाळा प्रशासन वापरात घेत आहे का असा प्रश्न निर्माण झाला असून त्या बाटल्याच्या झाकणावर टँगो, बॉबी, संत्रा लिहिलेले लेबल तरी काढून प्रयोगशाळा प्रशासनाने अशा बाटल्यांचा वापर करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. पाणी तपासणी प्रयोगशाळेतून जिल्ह्याच्या आरोग्याचा प्रश्न अवलंबून असतो. पाणी योग्य आहे की अयोग्य आहे या अहवालावर बीडचे नागरिक व ग्रामस्थ पाण्याचा वापर करतात. जर अशा प्रकारे दारूच्या बाटल्यात पाणी नमुने तपासणी होत असेल तर ही गंभीर बाब आहे. प्रयोगशाळा प्रशासन या दारूच्या बाटल्या रिकाम्या बाटल्या योग्यरित्या स्वच्छ करत असतील का असाही प्रश्न सर्वसामान्यांना पडला असून दारूचे लेबल पाहून पाण्याच्या तपासणीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याची जिल्हाधिकाऱ्यांनी नोंद घेणे आवश्यक असल्याचं सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी म्हटले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.